ओबीसी एकजुटीचा हाके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पाचवा दिवस आहे, सरकारशी काही बोलणं झालं का?
नाही, काही कुणाचाही कॉल आलेला नाही, काय नाही, काहीच नाही.
दुसरा सर की संभाजीराजेंनी मनोज जरांगेंची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत काळजी करत काळजी आहे असं म्हणत सरकारने मागण्या मान्य करतात की नाही याबाबत भूमिका घेतली पाहिजे असं सांगितलं.
तर नाही, संभाजीराजेंना आमची एकच विनंती आहे की तुम्ही त्यांना भेटायला आला हे ठीक आहे माणुसकीच्या नात्यानं, पण तुम्ही ओबीसीचं आरक्षण संपवायला तिकडे गेला होता का? आणि जर तुम्हाला तुम्हाला आम्ही राजे म्हणतो, तुम्ही आम्हाला राजा शिवाजीचे वारस म्हणतो, आम्ही तुम्हाला आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू राजाचे वारस म्हणतो, आणि तुम्ही मात्र स्वतःच्या जातीच्या आंदोलनाकडे जाता आणि जी शिवाजी महाराजांची रयत आहे त्या रयतेच्या आंदोलनाकडे पाठ फिरवता. तुम्ही आम्हाला राजा का, आम्ही तुम्हाला राजा का म्हणायचं, हा आमचा सवाल आहे. आणि संभाजीराजे आता इथून पुढे राजे नाही, मिस्टर संभाजी भोसले. आता इथून पुढे आम्ही राजा हा मतपेटीद्वारे बाबासाहेबांच्या संविधानातून जन्माला येतो, कारण तो अधिकार आता तुम्हाला उरला नाही. एक वेळ आम्ही तुमच्या वडिलांना शाहूराजाचा वारस मानू, पण मिस्टर संभाजी भोसले इथून पुढं तुम्ही कुठल्याही निवडणुकीत सामोरं जा, कुठलाही पक्ष घेऊन जा, या Maharashtra तला ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमाती अल्पसंख्याक दलित तुम्हाला मतं देणार नाहीत. तेवढी तुमची लायकी आणि पात्रता नाही.
ते म्हणाले की ओबीसीचं आंदोलन जर का संविधानिक मागण्यांसाठी असतं आणि त्यांच्या खरंच काही ठोस मागण्या असतात, रास्त मागण्या असतात, तर आम्ही त्यांच्या भेटीला गेलो असतो, मात्र त्यांच्या मागण्या फक्त
आमचं आमचं आरक्षण वाचलं पाहिजे असं आम्ही म्हणू शकत नाही, असंवैधानिक आहे. आणि जो मराठा कधीच मागासवर्गीय नव्हता, कधीच कुठल्या स्टेट बॅकवर्ड कमिशननं तुम्हाला मागास ज्यांनी ज्यांनी ठरवायचा प्रयत्न केला त्याला त्याला कोर्टाने चपराक दिली. काय अभ्यास विभ्यास आहे का भोसले? का जरांगेच्या भाषेत भाषा मिसळून बोलताय? मिस्टर संभाजी भोसले, संविधान तुम्हाला कळतं का? आम्हाला कळत नाही. त्यामुळे तुम्ही राजेपदाच्या सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत, तुम्ही आमच्या रयतेचे राजे होऊ शकत नाही. आणि आम्ही असंवैधानिक वागत असू तर मी आता वारंवार परत एकदा सांगतो की विशाळगडावरती जाऊन काय केलं संभाजी भोसले? तुम्हाला जनतेचं रयतेचं पडलंय आणि निवडणुकीला सामोरं जायचं आणि पक्ष काढायचा, अजिबात होणे नाही.
त्यांनी मनोज जरांगेंना सांगितलं आता पाडापाडीची भाषा करण्यापेक्षा तिसऱ्या आघाडीत या किंवा नका येऊ, पण सत्तेत या आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्या.
आता कोण आहे सत्तेत?
सत्तेत कोण आहे? जरांगेला पैसे पुरवणारे सत्तेत आहेत ना. मुख्यमंत्री कुठे आहे? जो मुख्यमंत्री जरांगेला रेड कार्पेट घालतो ते सत्तेत नाहीत का? शरद पवार किती किती घरात आमदार, खासदार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किती पद आहेत, ते सपोर्ट करतात जरांगेला. मग आता जरांगे कुणाला पाडणार? ह्यांना पाडणार का सगळ्यांना? त्यामुळे भोसले आणि जरांगे जरा या Maharashtra मध्ये पन्नास साठ टक्के रयत राहती, याचा पण याचं भान असू द्या तुम्हाला.
पुढे ते म्हणाले की रस्ता अडवला जातोय, आपल्या मराठा तरुणांना मारलं जातंय, थोडं शांतता घ्या, आपलं आरक्षण मिळेपर्यंत शांत राहायचंय. मात्र त्यांना आता म्हणजे ओबीसींना आता काहीतरी भानगड करून पोलिसांच्या ढुंगणावर काठ्या मारून घ्यायच्या आणि आम्हाला मारला असा भाऊ करायचे आणि सहानुभूती मिळवायची, यासाठी आता त्यांचा प्रयत्न सुरू आहे अशी माहिती त्यांच्याकडे आली अशी त्यांना
मिस्टर संभाजी भोसले,
नाही नाही जरांगे म्हणताय,
जरांगे, तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही बीडमध्ये काय करत होता. तुम्ही अख्खं बीड शहर उद्ध्वस्त केलं, जाळायचा प्रयत्न केला, ओबीसी या लोकांना टार्गेट केलं, त्यावेळी गोड वाटत होतं. आणि आम्ही एक दोघाला झापडलं काय तुम्हाला लगेच राग आला काय? ऍक्शन रिॲक्शन आहे. तुम्ही सहा आंदोलन, सहा उपोषण केले, आमचं दुसरं आहे. त्यामुळे सुरुवात तुम्ही केली जरांगे, एंड आम्ही करणार. आणि ओबीसी मधले बांधव काय बांगड्या भरलेले नाही, त्यामुळं का-, काल परवापर्यंत भुजबळांना टार्गेट करत होता, आता धनगरांना टार्गेट करायच्या भानगडीत पडू नका, ते तुम्हाला सोसायचं नाही जरांगे.
ते त्याच्यावरच म्हणतायत की रस्ता अडवला त्यामुळे आम्ही जर का रस्ता अडवला असता तर भुजबळांनी एफ I R केला असता, मात्र आता मराठ्यांवरती अन्याय होतोय.
तो कलेक्टर आणि एसपीचा प्रश्न आहे, लॉ अँड ऑर्डर फॉलो करण्याचा किंवा पाळण्याचा, प्रिकॉशन म्हणून काही निर्णय घेण्याचा. तू कोण आहेस सांगणारा? तू ज्यावेळी बीडला, लातूरला, सांगलीला गेला शांतता रॅली घेऊन, त्यावेळी शाळा बंद का ठेवल्या होत्या? ते कुठल्या कायद्यात बसत होतं? हा, त्यावेळी आपण केलं की, अं, प्रेम आणि दुसऱ्याने केलं की लफडं. वारे जरांगे.
छत्रपती संभाजीराजांनी मनोज जरांगेंची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीच्या बाबतीत काळजी व्यक्त केली.
हे बघा, छत्रपती संभाजीराजे आम्ही काही म्हणत नाही. कोण छत्रपती? आता कसे छत्रपती? छत्रपती होऊन गेले, छत्रपती शिवराय आणि छत्रपती राजर्षी शाहू. आता कोणी छत्रपती किंवा राजे या Maharashtra त कोणी राहिलेलं नाही. हा देश, हा रा-, ही राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं चालतं आणि संविधानामध्ये कोणी राजा बीजा नसतं. प्रत्येक माणूस, प्रत्येक मतदार हा राजा आहे, त्यामुळं राजे बीजे कोणी नाही. आणि त्यांनी त्यांची काळजी करणे म्हणजे ते त्यांच्या पाहुण्याकडे गेले, जातीकडे गेले आणि जातीच्या माणसाची जाऊन त्यांनी चौकशी केली आणि त्यांची काळजी व्यक्त केली. ते काय आहे, त्यांना रयतेशी किंवा अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, ओबीसी, भटके, विमुक्त अ, दलित, मुस्लिम या सर्व जातींचा द्वेष करणारा माणूस येतो. कारण पाठीमागं विशाळगडाच्या पायथ्याशी त्या माणसाने मुस्लिमांशी किती प- म्हणजे मुस्लिमांना किती त्रास देण्याचं काम केलं. त्यामुळे आता हे कोणी छत्रपती बित्रपती नाही राहिले, छत्रपती होऊन गेले.
अ, यापुढे ते म्हणतात की अ, मनोज जरांगेंनी आता पाडापाडीची भाषा करण्यापेक्षा सत्तेत येऊन सत्ता मिळवून आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजे, असं संभाजीराजे म्हणतात.
हे बघा, मनोज जरांगे काय आणि संभाजी भोसले काय, हे दोघं काही सत्तेत येणारे माणसं नाहीत. सत्तेत येणारे वेगळे लोक आहेत आणि सत्तेत आता येणार ओबीसी, कारण मराठ्यांनी खूप अन्याय केला ओबीसीवर. आणि ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, अ, म, त्यामध्ये मुस्लिम असेल, या सर्व जातीवर मराठ्यांकडून अन्याय झालाय. त्यामुळे सर्व आता जागे झालेत, खडबडून जागे झालेत, एकत्र येण्यासाठी सज्ज झालेत आणि येणाऱ्या मतपेटीतून ओबीसीना निवडून देण्याचं त्यांनी ठरवलंय. काही ठिकाणी ओबीसी येतील, काही ठिकाणी एस सी एस टी येतील, काही ठिकाणी माझे मुस्लिम समाज येईल, परंतु आता मराठ्यांना त्यांची जागा हे सर्व समाज मिळून जागा दाखवणार आहेत.
अ, मराठा तरुणांना मारहाण होती, रस्ता बंद केला जाते, सुरुवात त्यांनी केली, शेवट आम्ही करणार, असं मनोज जरांगे म्हणतात.
जरांगेनी सुरुवात केलेली, शेवट काय करतो तो छपरी. त्या माकडानी बीड जिल्हे जाळले, हॉटेल जाळल्या, घरं जाळले, गाड्या फोडल्या, गाड्या जाळल्या. काय शेवट करणार आहे तो? धम- धमकी देतो का आम्हाला? आमचा ओबीसी समाज बी आता सज्ज झालाय, हातात कोयतय, माळ्याच्या हातात इळा आहे. त्यामुळं कोणी आता आम्हाला धमकी द्यायची गरज नाही. आमचा समाज झोपलेला होता, आता जागा झालाय. हा झोपलेला ओबीसी समाज ज्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलेली जागा झाला ना, तर चांगल्या चांगल्याची खैर राहणार नाही. त्यामुळं आता जरांगे सारख्या पादरट माणसाने आम्हाला भीती दाखवण्याचं काम बंद करावं. आता
अ, जरांगे पुन्हा म्हणते म्हणाले की अ, आता ओबीसीचा असं माहिती मिळते ओबीसीच्या याच्यातून की त्यांना आता स्वतः गडबड करून पोलिसांच्या लाठ्या खायच्या आणि त्यांच्या असं सांगायचे की आम्हाला मारहाण झाली आणि सहानुभूती मिळवायची.
आम्हाला का पोलीस लाट्या देतील? म्हणजे जरांगे जरांगे सारख्या बालिश माणसाच्या झुंडशाहीनं पोलीस प्रशासनावर शंभर पेक्षा जास्त पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी जखमी केले, त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागलं, तरी सुद्धा त्या जरांगेला लाठीचार्ज झाला नाही. आम्हाला का लाठीचार्ज करेल? आमचे आणि त्यांचे समन्वयाची भूमिका आमची एकमेकाची. पोलीस प्रशासन आम्हाला मदत करते, आम्ही त्यांना मदत करतो. आम्ही आजपर्यंत पोलीस प्रशासनालाच नाही, कुठल्याच प्रशासनाला त्रास दिलेला नाही. जरांगे जाणीवपूर्वक पूर्ण प्रशासनाला त्रास देण्याचं काम करतो, जातीच्या जीवावर झुंडशाही कर-, निर्माण, निर्माण करण्याचं काम करतो. आमदार त्यांचे, खासदार त्यांचे, पैशावले त्यांचे, म्हणून दादागिरीची भाषा बोलतोय. परंतु ही पूर्ण दादागिरी येणाऱ्या काळात ओबीसी, एस सी, एस टी समाज आणि मुस्लिम समाज उतरून टाकणार आहे त्यांची.
मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला आणि कुणबी कुणबीच्या तीन पोटजातींचा इतर मागासवर्गीयांमध्ये समावेश करण्यात आला.
हे बघा, कुठलाही हा राज्याचा जातीवादी मुख्यमंत्री कुठलाही अभ्यास न करता निर्णय घ्यायचे, निवडणुकीच्या तोंडावर समाज मराठा समाजाला जवळ करण्याचा तो प्रयत्न आहे, परंतु त्यामुळेच त्यांनी जे निर्णय घेतले ते अत्यंत असंवैधानिक आहेत. असंवैधानिक निर्णय घ्यायचे निवडणुकीच्या तोंडावर आणि समाजा समाजामध्ये भांडणं लावायचे, परंतु आता ओबीसी समाज ह्या एकनाथ शिंदेला जशास तसं उत्तर देईल आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये त्यांची जागा त्यांना दाखवून दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.